फटाक्याच्या बंद कारखान्यात स्फोट. बार्शी तालुक्यात घारी शिवारात फटाके बनवणाऱ्या कारखान्यात धग निर्माण होऊन झालेल्या भीषण स्फोटात लाखो रुपयाचे नुकसान झाले. पावसामुळे कारखाना पाच दिवसापासून बंद असल्याने जीवितहानी टळली. ही घटना शुक्रवारी एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली. घारी शिराळे रस्त्यावर घारीपासून दीड किमी अंतरावर युनुस मुसाभाई मुलानी, वय वर्ष सत्तर, राहता घारी यांचा welcome fire वर्कर्सच्या नावाने फटाका कारखाना असून ते गेल्या आठ वर्षापासून परवाना घेऊन हा व्यवसाय करतायत. या कारखान्यात दररोज सोळा महिला आणि पुरुष कामगारांकडून शोभेचे दारू, ॲटमबॉम्ब, आदली बार, शॉट असे विविध फटाके तयार केले जातात. शुक्रवारी सकाळी दहा वाजता केमिकल असलेल्या खोलीत अचानक स्फोट झाला. स्फोटाने लगत असलेले दोन खोल्या आगीने कवेत घेतल्या. हळूहळू स्फोटाची तीव्रता वाढली गेली. स्फोटानंतर आगीत पन्नास लाखाचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे.
तांदळी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घारी गावामध्ये फटाक्याच्या कारखान्यामध्ये स्फोट झालेला होता. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पोहोचून फायर ब्रिगेडला बोलावून आगीवर नियंत्रण आले आहे. सुदैवाने कोणतीही सदर घटनेमध्ये जीवितहानी झालेली नाही आहे आणि आम्ही प परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत.
बस, ओके, धन्यवाद, thank you.